Jimmy Zhong एक साधा मुलगा, ज्याला कॉलेजमध्ये सुरुवातीला कोणी भाव सुद्धा देत नव्हतं, पण तो अचानक त्याच्या मित्रांमध्ये सगळ्यांचा खूप लाडका झाला होता, कारण त्याने मित्रांना आलिशान पार्ट्या द्यायला सुरुवात केली होती. आलिशान म्हणजे तो ज्या बारमध्ये जायचा तिथे असणाऱ्या प्रत्येक माणसाचं बिल तो स्वतः भरायचा. एका एका पार्टीत हा माणूस सव्वा कोटी रुपये उडवायचा, म्हणून लोक त्याला पार्टी बॉय म्हणून ओळखू लागले होते. त्याच्याकडे अगदी कमी वयात अचानक खूप जास्त पैसा आला होता. पण जसं त्याचं नशीब अचानक चमकलं होतं, तसंच ते एका फोन कॉलमुळे थ्री सिक्स्टी डिग्री फिरलं. त्याच्या घरातून पैसे चोरीला गेले म्हणून त्याने पोलिसांना कॉल केला, पण चार लाख डॉलरची चोरी झाल्याची तक्रार करताना त्याने स्वतःला एकोणतीस हजार कोटींच्या चोरीच्या जाळ्यात अडकवलं, जे त्याने चिप्सच्या एका छोट्या डब्यात लपवले होते. पण कसे आणि त्याच्याकडे एकोणतीस हजार कोटी रुपये आले कसे, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एथन्स हे जॉर्जिया देशातील छोटं शहर आहे, जिथं Jimmy Zhong नावाचा हा तरुण राहायचा. हा जिमी जॉर्जिया युनिव्हर्सिटीचा ग्रॅज्युएट होता, पण त्याच्यापेक्षा जास्त तो आधी सांगितल्याप्रमाणे ओळखला जायचा त्याच्या पार्टी बॉय स्टाईलमुळे. पण त्याच्याजवळ एवढा पैसा येतोय कुठून, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. जिमी सगळ्यांना सांगायचा, मी बिटकॉइन ट्रेडर आहे, क्रिप्टो इन्व्हेस्टर आहे. त्या काळात बिटकॉइनच्या किमती आकाशाला भिडत होत्या, त्यामुळे लोक त्याच्यावर विश्वास ठेवायचे. पण जेव्हा त्याच्या घरातून चार लाख डॉलर्स चोरी झाल्याची तक्रार आली, तेव्हा पोलिसांना काहीतरी गडबड वाटली. जिमीच्या घरात हायटेक सिक्युरिटी सिस्टीम होती, सीसीटीव्ही फुटेजही होतं, ज्यात एक चोर चेहरा झाकून घरात शिरताना दिसत होता. पण पोलिसांना चोर सापडला नाही, म्हणून जिमीनं प्रायव्हेट डिटेक्टिव्हला हायर केलं. त्याने जिमीचं आयुष्य बारकाईने तपासायला सुरुवात केली. त्याचे सोशल मीडियावरचे फोटो, बँक अकाउंट, ट्रान्झॅक्शन सगळं पाहिलं. हा प्रायव्हेट डिटेक्टिव्हही गोंधळात पडला की एवढ्या कमी वयात इतका खर्च करणाऱ्या जिमीचा इन्कम सोर्स काय? पण हा प्रश्न बाजूला ठेवून डिटेक्टिव्हने एक महत्वाची गोष्ट शोधून काढली होती, ती म्हणजे जिमीच्या घरात झालेली चोरी जिमीच्या जवळच्या मित्राने केली असणार, कारण चोराला जिमी कधी घरी नसतो याची परफेक्ट माहिती होती. तसं एथेन्स पोलिसांचा जिमीशी हा पहिल्यांदा संबंध आला नव्हता. याआधी काही वर्षांपूर्वी तो कोकेन केसमध्ये पकडला गेला होता. तेव्हापासून जिमीचं पोलीस ऑफिसर्स सोबत चांगलं वागणं होतं. एथन्स पोलीस अनेकदा जिमीच्या घरी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा वापर दुसऱ्या कुठल्या केससाठी करायचे, पण यावेळी नाईन वन वन वर केलेल्या कॉलमुळे जिमी पोलिसांच्या नजरेत खूप हायलाईट झाला होता. याच दरम्यान रिजनल सायबर crime युनिटलाही कळालं की जिमीच्या घरी चार लाख डॉलर्सची चोरी झाली आहे आणि तो स्वतःला बिटकॉइन ट्रेडर म्हणवतो. त्यांना शंका आली की जिमीकडे बिटकॉइन असलं तर एवढे सगळे पैसे नेमके आले कुठून? रिजनल सायबर crime युनिट गेल्या सात वर्षांपासून एक क्रिप्टो चोरीचा तपास करत होते, पण इतक्या वर्षात त्यांना एकही क्ल्यू मिळाला नव्हता. Silk Road ही एक ऑनलाईन वेबसाईट होती जिथं सगळे बेकायदेशीर धंदे चालायचे. वेगवेगळ्या वेपन्स पासून ड्रग्स पर्यंत सगळ्या बेकायदेशीर गोष्टींची खरेदी विक्री तिथे व्हायची आणि त्याचे व्यवहार बिटकॉइन्समध्ये व्हायचे. दोन हजार बारामध्ये ही वेबसाईट हॅक झाली आणि कोणीतरी एक्कावन्न हजार सहाशे ऐंशी बिटकॉइन्स चोरले. त्यावेळी त्यांची किंमत लाखो डॉलर्स होती, पण दोन हजार वीस पर्यंत ती तीन पॉईंट पाच बिलियन डॉलर्स झाली होती, म्हणजे जवळजवळ एकोणतीस हजार कोटी रुपये. आता एवढे पैसे चोरी झाल्यानंतर कोणीतरी त्याची कंप्लेंट करायला हवी होती, पण कारण ही एक बेकायदेशीर डार्क वेबसाईट होती म्हणून कोणीही या चोरीची तक्रार केली नाही. त्याच्या पुढच्या वर्षी Silk Road वेबसाईटचा मालक पकडला गेला. त्याच्याकडून एक लाख सत्तर हजार बिटकॉइन्स जप्त झाले. पण एक्कावन्न हजार सहाशे ऐंशी बिटकॉइन्स म्हणजे एकोणतीस हजार कोटी रुपये कुठे गेले याचा काही पत्ता नव्हता. सायबर crime युनिटला शंका आली, जिमीचं याच्याशी काहीतरी कनेक्शन आहे, कारण तो स्वतःला बिटकॉइन ट्रेडर म्हणतोय आणि त्याच्याकडे इतका पैसा आहे. मग एथन्स पोलिसांनी जिमीला भेटायचं ठरवलं. तीन ऑफिसर जिमीच्या घरी गेले. त्यांनी जिमीला सांगितलं, आम्ही तुझ्या चार लाख डॉलर्सच्या चोरीच्या केससाठी आलोय. पण खरं तर त्यांना जिमीच्या बिटकॉइन अकाउंटचा ॲड्रेस हवा होता. गप्पांमध्ये जिमीनं त्यांना त्याच्या रूममधल्या दोन bitcoin mining मशीन्स दाखवल्या. पण युनिटमधल्या ब्लॉकचेन एक्सपर्टला लगेच कळलं की या मशीनमधून इतका पैसा येणं अशक्य आहे. मग एका ऑफिसरनं जिमीला बोलत ठेवलं आणि दुसऱ्याने त्याच्या लॅपटॉपमधून बिटकॉइन ॲड्रेस कॉपी केला आणि त्या ॲड्रेसची ट्रान्झॅक्शन हिस्ट्री Silk Roadच्या हॅकशी मॅच झाली. पोलिसांनी सर्च वॉरंट काढलं आणि ते जिमीच्या घरी पुन्हा गेले. त्यांनी घराचा एक एक कोपरा तपासला. शेवटी त्यांना चिप्सच्या एका डब्यात एक टॉवेल सापडला. टॉवेल खाली होती एक छोटीशी कॉम्प्युटर चिप आणि त्यात होते तब्बल एक्कावन्न हजार बिटकॉइन्स, ज्यांची दोन हजार वीस मध्ये किंमत होती एकोणतीस हजार कोटी रुपये. जिमीनं सांगितलं की तो Silk Roadवर ड्रग्ज खरेदी करायचा. दोन हजार बारा मध्ये त्याला साईटवर एक लूप होल सापडला आणि त्यानं त्या लूप होलचा फायदा घेत एक्कावन्न हजार सहाशे ऐंशी बिटकॉइन्स चोरले. Silk Roadच्या मालकाला याची खबर लागली, पण तो पोलिसांकडे जाऊ शकत नव्हता, कारण ती साईट इलिगल होती. त्यानं जिमीला मेसेज केला, लूप होल काय आहे ते विचारलं. जिमीने सांगितलं आणि बदल्यात मालकानं त्याला माफ केलं. पण जिमीचा तो नाईन वन वन वरचा कॉल त्याला भोवला. चार लाख डॉलरच्या चोराला पकडायच्या नादात त्यानं स्वतःला तीन पॉईंट पाच बिलियन डॉलरच्या चोरीत अडकवलं. दोन हजार तेवीस मध्ये जिमीला वायर फ्रॉडच्या केसमध्ये एक वर्ष आणि एक दिवसाची शिक्षा झाली. पण गंमत बघा, एफ बी आयने जाहीर केलं की ज्यांचे हे बिटकॉइन्स असतील त्यांनी पुढे येऊन क्लेम करावं. पण एकही माणूस पुढे आला नाही. का? कारण Silk Roadवर अकाउंट असणं म्हणजे क्रिमिनल ऍक्टिव्हिटीशी कनेक्शन असणं असं होतं. जर जिमीनं त्या दिवशी नाईन वन वन वर कॉल केला नसता तर कदाचित तो आजही अब्जावधींच्या बिटकॉइन्ससह मजेत फिरत असता, पार्ट्या करत असता. पण एका कॉलनं त्याचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.